हॅलो एव्हरीवन, मी नवीन काहीतरी घेऊन आले आहे परत. मी हेअरस्टाईलचे बरेचसे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, आणखीन राहिलेत पोस्ट करायचे, पण आता आय मेकअपचे पोस्ट करायचे आहेत, त्याच्यामुळे मी आय मेकअपचा पहिला व्हिडिओ पोस्ट करत आहे. इंस्टाग्रामला मी तसं सांगितलं होतं. तर इथे मी आधी आयब्रो ड्रॉ करून घेतले आहेत आणि आता आय मेकअपला सुरुवात करत आहे. तुम्ही पण हातावर असं प्रॅक्टिस करू शकता. तर मी इथे खूप लाईट म्हणजे खूपच लाईट ब्राऊन कलर घेतलेला आहे आणि तो ब्लेंड करत आहे. तुम्ही जेवढा ब्लेंड करता तेवढा तुमचा कलर उठून येईल. खूप छान पद्धतीने असा ब्लेंड करायचा आहे. डोळ्यावर करताना पण ब्लेंड करायचा आहे. ब्लेंडिंगला खूप जास्त महत्त्व आहे आय मेकअपमध्ये. तर मी इथं थोडासा लाईटपेक्षा थोडा आणखीन थोडा डार्क मी ब्राऊन कलर घेतलेला आहे. मी एकच कलर यूज करते इथे, ब्राऊन कलरच यूज करते, फक्त लाईट ब्राऊन ब्राऊन असा यूज करत आहे. थोडा डार्क ब्राऊन म्हणजे मी डार्क घेतलाच नाही आहे, थोडासा किंचितसा वापरलेला आहे मी आउटर कॉर्नरला आणि ब्लेंड करत आहे. ब्लेंड खूप छान पद्धतीने ब्लेंड करायचे. ब्लेंडिंगवरच आपला आय मेकअप असतो. जेवढं ब्लेंडिंग करता तेवढे तुमचा आय मेकअप छान उठून दिसणार आहे. तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीला, तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील माझ्या इंस्टाग्राम आयडीला तुम्ही फॉलो करू शकतात आणि यूट्यूब चॅनलला पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर. तर मी इथे आता लायनर खालून लायनरचं सॉरी लॅशेस काढत आहे. आयलॅशेस मी लायनरनी ड्रॉ केले आहेत आयलॅशेस आणि नंतर मी लायनर करत आहे. सिम्पल विंग लायनर काढते आहे. आणि हा आय मेकअप तुम्ही ब्राईडला पण करू शकता, सायडरला पण करू शकता. सध्या हा खूप ट्रेंडिंगमध्ये आय मेकअप आहे, सिम्पल आय मेकअप एकदम. आणि तुम्ही असाही ठेवू शकता किंवा मग यावर सिमर पण लावू शकता. मी इथे सिमर लावलेला आहे. सिमरने काय होतं, खूप छान उठून दिसतो आय मेकअप. आणि मी नंतर इथे नोज काढण्यासाठी टार्टेचा व्हाईट शेड एकदम यूज केलेला आहे. आणि त्यावर मी नंतर हायलायटर लावत आहे. मी ब्रोबोनला पण हायलायटर लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. Thank you.